नाशिकच्या सटाणा शहरामध्ये बनावट नोटा जप्त, चारचाकी वाहनासह सात जणांना घेतलं ताब्यात. तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवापूर्वीच्या मंचकी निद्रेस आजपासून प्रारंभ. संध्याकाळी सात वाजता पूजाविधी करून मातेच्या मंचकी निद्रेची तयारी सुरू. अमरावतीमध्ये जुन्या वादातून तरुणाची हत्या. हत्येच्या घटनेनंतर अमरात रिपीट अमरावतीमध्ये जुन्या वादातून तरुणाची हत्या. हत्येच्या घटनेनंतर आमदार रवी राणांच्या घराच्या परिसरातील सात ते आठ गाड्यांची तोडफोड. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बिबट्याची दहशत. राजापूर शहरामध्ये बिबट्यांचा मुक्त संचार. बिबट्यानं पाडला कुत्र्याचा फडशा, तर संगमेश्वरच्या शृंगारपूर गावातील घरात बिबट्या जेरबंद. अहिल्यानगरच्या श्रीरामपूरमध्ये एका दिवसात दोन बिबटे जेरबंद. बिबट्यांची दोन पिल्लं वनविभागाच्या ताब्यात. मादी बिबट्या मात्र अजूनही मोकाट. वनविभागाकडून तपास सुरू. कोल्हापुरात ट्रॅव्हल्सनं दुचाकीस्वाराला उडवलं. अपघातामध्ये दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. मुंबईमध्ये सोमवारपासून सलग चार दिवस पाणी कपात. जलवाहिनी जोडणीच्या कामामुळे पाणी पुरवठा विस्कळीत होणार. पाणी जपून वापरण्याचे आवाहन. दिल्लीमधील हवा सहाव्या दिवशीही अत्यंत खराब. एक्यूआय तीनशे सत्त्याऐंशीवर. शहरातील मुंबईतील भागात विषारी धुळक्यांचा विळखा.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.